मित्र हो, जय हिंद, जय भारत. मी आज या ठिकाणी अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध नागरिकांच्या पाल्यांच्या धर्म व जात नोंदीबाबतचा हा व्हिडिओ या ठिकाणी मी शेअर करीत आहे. मित्र हो, अनेकदा आपली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने अनेकदा परिपत्रक निघालेलं आहे, परंतु काही सुशिक्षित आणि सुशिक्षितांनी आपल्या अज्ञानी बांधवांना त्यांनी आपलं सांगण्याचं कार्य केलेलं नाही. आणि हे परिपत्रक जरी शासनाच्या वतीने जुनं असलं तरी आपल्यासाठी फार नवीनच आहे, कारण अजूनही प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि लिपिकांपर्यंत हे पत्र पोहोचलेलं नाही. आपल्याला सर्वांना संभ्रमात टाकण्याची या ठिकाणी बाब येत आहे. म्हणून अनेक मित्रांनी मला याविषयी व्हिडिओ करा या संबंधित मला या ठिकाणी सूचना मिळाल्यात. त्या सूचनेनुसार मी या ठिकाणी हा व्हिडिओ करीत आहे. तर हे परिपत्रक महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी निघालेलं आहे. हे पत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हे परिपत्रक आहे आणि हे परिपत्रक मी वाचून दाखवणार आहे आणि स्क्रीनवरती या ठिकाणी टाईपच्या माध्यमातून ते मी जाहीर या ठिकाणी टाईप करणार आहे. तर चला तर हा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मी विनंती करतोय की माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध बांधवांना हा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करायचा आहे. मुख्याध्यापक, लिपिक यांना सुद्धा शेअर करायचा आहे. तर चला हा व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध नागरिकांच्या पाल्यांच्या धर्म व जाती नोंदीबाबतचा हा विषय आहे. तर आदरणीय महोदय, महाराष्ट्रातील प्राथमिक शाळेतील विशेषतः अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध नागरिकांच्या मुलांचे नावे पहिल्या वर्गात दाखल करताना त्यांच्या धर्म व जाती नोंदीच्या अत्यंत चुकीच्या पद्धतीने केले जात असल्याची, तसेच धर्म बौद्ध सांगितला तर जात लिहिता येणार नाही आणि अनुसूचित जात लिहायची असेल तर धर्म हिंदूच लिहावा लागेल अशा प्रकारे पालकांना आग्रह केला जात असल्याची तक्रार प्राप्त झाली असून त्या अनुषंगाने सर्व सरकारी अनुदानित विना अनुदानित खाजगी शाळेंच्या मुख्याध्यापकांनी बालवाडी पहिल्या वर्गात मुलांचे प्रवेश किंवा नाव नोंदणी करताना विशेषतः अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध पालकांनी सांगितलेल्या धर्माचे नाव धर्माच्या रकान्यात आणि अनुसूचित जातीचे नाव जातीच्या रकान्यात नोंद करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. या परिपत्रकातील दुसरा मुद्दा महत्त्वाचा आपण जाणून घेऊया. भारतीय राज्यघटनेतील कलम 341 नुसार अनुसूचित जाती संबंधित घटना आदेश 1950च्या परिच्छेद 3 नुसार केवळ हिंदू किंवा शीख धर्मियांनाच अनुसूचित जातीचे समजले जाऊ शकत होते. तथापि अनुसूचित जातीमधून बौद्ध धर्मांतरितांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळावा या हेतूने केंद्र शासनाने घटना अनुसूचित जाती आदेश सुधारणा कायदा 1990 दिनांक 3 जून 1990 अन्वये घटना सुधारणा कायदा 1990, 3 जून 1990 अन्वये बौद्ध धर्मीयांनाही लागू करण्यात आले आहे. त्यानुसार अनुसूचित जातीतून बौद्ध धर्मात धर्मांतर केलेल्यांना अनुसूचित जातीचे समजण्याबाबत दिनांक 8 नोव्हेंबर 1990 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या परिपत्रकातील तिसरा मुद्दा सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊया. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेता अनुसूचित जातीची यादी हिंदू, शीख आणि बौद्ध धर्मीयांना लागू झालेली असल्याने बालवाडी पहिल्या वर्गात मुलांचे प्रवेश किंवा नाव नोंदणी करताना विशेषतः अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध पालकांनी सांगितलेल्या धर्माचे नाव धर्माच्या रकान्यात आणि अनुसूचित जातीचे नाव जातीच्या रकान्यात नोंद करण्याबाबत सर्व अनुदानित, विनाअनुदानित सरकारी शाळेंच्या मुख्याध्यापकांना आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना करण्यात याव्यात, ही नम्र विनंती. आपलाच विश्वासू, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव श्याम तागडे यांच्या सहीने हे परिपत्रक आहे. तर मित्र हो, हे परिपत्रक जरी दिनांक 22 जानेवारी 2021चं असलं तरी हे जास्तीत जास्त शेअर झालं नसल्यामुळे आणि जास्तीत जास्त माहिती नसल्यामुळे हे आपल्याला या ठिकाणी संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणून मित्र हो, मी आपल्याला विनंती करतोय, अनुसूचित जातीतून धर्मांतरित बौद्ध नागरिकांपर्यंत हे जास्तीत जास्त पत्र आपण पाठवावं आणि प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, लिपिक यांच्या ग्रुपवरती आपण टाकावं. परिपत्रक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या ठिकाणी टाकणार आहे, ते आपण परिपूर्ण या ठिकाणी वाचायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.